ही एक लॉस वेगस आणि कागदची आम्हाला दाखवल्यात काय कारंजी कारंजी. अरे हे आम्ही आजरेकर पाण्याचा रुबाब आम्हाला आम्हाला आजरेकरांनी दाखवल्यात. अरे चार कारंजा किती एक तिथे एक तिथे एक तिथे एक, चार कारंजा उडवल्यात आणि आम्हाला रुबाब दाखवल्यात पाण्याचा. अरे अरे असे छप्पन कनी आम्ही उभा करू शकतोय. आम्ही आजऱ्यात, हा आम्ही आजऱ्यात दोन वर्षापासून पाईपलाईन करून ठेवले प्रत्येकाच्या घरासमोर, प्रत्येकाच्या घरासमोर.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे कितने शानदार विचार रखते हैं.
हे तुमचा रोबाब आहे का नाही? तुमच्याकडेच ठेवा म्हणा. अरे दोन वर्षापासून आम्ही का नाही आजऱ्यामध्ये पाईपलाईन टाकल्यात प्रत्येकाच्या घरासमोर. ही अशी पाईप उभा केली, ही अशी उभा केली प्रत्येक दारासमोर ही अशी पाईप.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
फक्त कारंजा तुम्हाला पाहिजे तर ना, आणि दोन वर्ष थांबा, प्यायचं पाणी आमचं येऊ देत पहिला त्या पाईपातनं. तुम्हाला कारंजा कशा उडवायच्या ते आम्ही दाखवितो. काय हा आम्हाला चुरुकी दाखवू नका ती लेझरची. काय लेझर आम्ही प्रत्येक घराला विकत घेतलेलं आहे पायपा बघून. ल पाईप पाणी आलं आलं लेझर लावायचं आणि हे करायचं. लेझर आलं ते आता वापरायचं कुठं म्हणून आम्ही ते गणपतीत वापरला, सार्वजनिक गणपतीला, घराच्या गणपतीला डेकोरेशनला वापरला.
गजब बेइज्जती.
पाणी आलं की आम्ही परत लेझर लाईट सुरू प्रत्येक गल्लीत, प्रत्येक दारात. असं नुसतं आजरेकर बर्यांड आहोत आम्ही, बर्यांड. आम्ही आजरेकर. कसं आम्ही आजरेकर सगळ्यात सुपर, ना कसली चिंता ना कसली फिकर, आम्ही आजरेकर. लावली आम्ही साऱ्या रस्त्यांची वाट, ना दारी कोणाच्या पाण्याचा पाट, डोक्याला सारा झालाय शॉट, तरी बी कॉलर करून ताट फिरतोय आम्ही गावभर. आम्ही आजरेकर. आम्हा वाली नाही एक नेते झालेत अनेक करून पुरती फेकाफेक, आमचेच ठासून मारले बहुतेक, तरी बी गपगार बसणार आम्ही आजरेकर.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
आम्ही नाही सुधारणार, आम्ही असंच जगणार, किडा मुंगी होऊन चालत झटक्यात मरून जाणार, किंचितही नाही फरक पडणार.
तू समझा?
आम्ही आजरेकर.
नहीं, तू समझा नहीं.
गर्वानं सांगतो आम्हाला लाज ना लज्जा, गर्वानं सांगतो आम्हाला लाज ना लज्जा, म्हणून तर बघतोय रोजच सजा. आमच्याच बोकांडी बसून सारे, आमच्याच बोकांडी बसून सारे पुढारी मात्र करतायत मजा. असंच हुजरीत जीवन जाणार, परिजाब नाही विचारणार, कारण आम्ही आजरेकर.